ह्या 11 वस्तू आजच काढा घराबाहेर. श्री बाळूमामा प्रसन्न. नवीन वर्षामध्ये वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू असतात ज्या घरात ठेवणे अतिशय घातक मानले जाते. प्रत्येक घरामध्ये या वस्तू असतातच. यामुळे अनेक अनिष्ट परिणाम घरावर, व्यक्तींवर होत असतात. तर त्यापैकीच प्रमुख 11 वस्तू ज्या तात्काळ आजच्या आजच घराबाहेर काढाव्या लागतीलच. नकारात्मक शक्ती या गोष्टींमुळे आपल्या घरात असतेच. तर या 11 वस्तू कोणत्या त्या काळजीपूर्वक ऐका. पण सर्वात महत्त्वाची सूचना, जर कोणालाही अंधश्रद्धा वाटत असेल, असल्या गोष्टी पटत नसतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मुळीच नाही. ज्यांना असल्या गोष्टी पटतात त्यांच्यासाठीच मी हे व्हिडिओ बनवत असतो. तर प्रमुख 11 वस्तू आपण पाहूयात, या तात्काळ आजच्या आजच घराबाहेर काढाव्या लागतीलच. यातील पहिली वस्तू आहे मृत व्यक्तींचे कपडे घरात ठेवू नयेत. यामुळे मृत व्यक्तींची ऊर्जा आपल्या घरामध्ये अडथळे निर्माण करतात, कुटुंबामध्ये कलह निर्माण करतात, नकारात्मक शक्ती निर्माण करतात. यामुळे वाईट ऊर्जा घरामध्ये निर्माण होतेच. यामुळे घरामध्ये कलह निर्माण होतोच. त्यामुळे मृत व्यक्तींचे कपडे घरात चुकूनही ठेवू नका. 2 नंबरची वस्तू आहे घरामध्ये देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती, खराब तुटलेल्या सडलेल्या मूर्ती घरामध्ये तशाच ठेवून असतात. यामुळे देवी देवता आपल्यावर नाराज होतात, कलह तात्काळ निर्माण होतो, भांडण तंटे निर्माण होतात, घरामध्ये एकमेकांचे पटत नाहीत, घरात राहणे नको नकोसे वाटते.
कितीही देवपूजा केली तरी आपणास भयंकर त्रास होत असतो. यामुळे तुटलेल्या फुटलेल्या देवांच्या मूर्ती तात्काळ वाहत्या पाण्यामध्ये, नदीमध्ये सोडून याव्यात. 3 नंबरची वस्तू आहे, देवाऱ्यामध्ये आपण देवपूजा करतो, पूजा अर्चा करतो, फुले वाहतो. देवी देवतांना वाहिलेली फुले, नैवेद्य या गोष्टींचा बरेच दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये साठवून ठेवतो. ते निर्मले वेळीत घराबाहेर टाकले नाही तर तात्काळ वास्तुदोष निर्माण होतो. कटकटी, भांडणतंटे, विवाद निर्माण होतात. घरामध्ये पैसा टिकत नाही, नुकसानच नुकसान होते. त्यामुळे देवाऱ्यामधील निर्माण फोटो पूजल्यानंतर झालेले निर्माण फुले तात्काळ दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यात सोडून या. यानंतर 4 नंबरची वस्तू आहे, घरात किंवा वाहनांना नजर लावू नये म्हणून लिंबू मिरची बांधले जाते. हे लिंबू मिरची एका आठवड्यापासून जास्त काळ घरात किंवा वाहनांना बांधू नयेत. तिचे वेळेवर विसर्जन करावे, अन्यथा त्याचे तोटेच तोटे आहेत. बरेच लोक म्हणण्यापेक्षा सर्वच लोक अमावस्येला वाहनांना काळा लिंबू बांधतात आणि तो दुसरी अमावस्या येऊस्तोपर्यंत तसाच ठेवतात. पण आजपर्यंत तुम्हाला कोणीही सांगितले नसेल, घराला, दुकानाला, वाहनाला बांधलेला लिंबू एक आठवडा ते 11 दिवसच ठेवावे आणि वाहत्या पाण्यात विसर्जित करावे, तरच आणि तरच याचा तात्काळ फायदा होतो. नजरबाधा घरावरील, गाडीवरील निघून जाते, दुर्घटना टळतात. पण हेच आपण खूप दिवस ठेवले, ह्या अमावस्यापासून त्या अमावस्यापर्यंत, तर 11 दिवसानंतर तो लिंबू सडण्यास, वाळण्यास सुरुवात होते आणि यामुळे आपल्या जीवन कार्यातसुद्धा सडण्यास सुरुवात होते, नुकसान होते, संकटे निर्माण होतात. हे त्रिवार सत्य आहे. 5 नंबरची वस्तू आहे जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीला लावू नये.
जुने कॅलेंडर घरामध्ये अधोगती घेऊन येतात. वर्ष संपताच घरातील जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित कोठेही ठेवा, पण अडकवून आपल्या नवीन कॅलेंडरच्या मागे ठेवू नका. यामुळे मागील वर्षातील नुकसान, अडथळे, संकटे हे आपले पाठ सोडत नाहीत. जुन्या वाईट आठवणी आपल्या मागे लागतात. तर तुम्ही म्हणाल मागील वर्षाचे चांगले दिवससुद्धा आपल्याबरोबर पुढे येतील, पण असे होत नाही. चांगल्या गोष्टी घडण्याअगोदर संकटे, नुकसान हे सर्वप्रथम येतात, हे आपण नाकारू शकत नाही. त्यामुळे जुने कॅलेंडर तात्काळ गुंडाळून कपाटामध्ये ठेवावे. फेकले नाही तरी चालेल, पण अडकवून ठेवू नका. यानंतरची गोष्ट आहे बंद पडलेले बिघडलेले घड्याळ, घरात पडून असलेले घड्याळ, चालत नसलेले घड्याळ हे आपल्या घरामध्ये कोणत्याही कोपऱ्यामध्ये तसेच ठेवून असते. ते ताबडतोब दुरुस्त करून आणावे, नाहीतर ते घराबाहेर टाकावे. बंद पडलेले घड्याळ आपल्या आयुष्यामध्ये नुकसान, आयुष्य बंद पाडते, आर्थिक तणतण निर्माण करते, चांगली वेळ थांबवते, वाईट वेळ सुरुवात करते. पुढील वस्तू आहे थेट पाकिटाशी संबंधित. फाटलेले पाकिट असेल तर लक्ष्मी आपल्यावर नाराज होते. वस्तू, पैसे लक्ष्मीशी संबंधित असतात. वस्तू पाकिटात ठेवाव्यात, त्याने पाकिटात लक्ष्मीचा पुरवठा सदैव राहतो. पैसे पाकिटात ठेवावेत, सदैव भरून राहतात. पण पाकिट जर फाटले असेल तर लक्ष्मीसुद्धा आपल्या घरातून, आपल्या बँक बॅलन्समधून निघून जाते, गरिबी येते. त्यामुळे तात्काळ आपले पाकिट बदलून व्यवस्थित नीट नेटके पाकिट ठेवावे. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे घरामध्ये नको असलेली तुटलेली चप्पल तात्काळ फेकून द्यावीत. घरात तशीच पडलेली असतात. नको असलेली फाटलेली चप्पले आपण पोत्यात पिशवीत भरून तशीच ठेवतो. जर ही ठेवली असेल तर तात्काळ फेकून द्या, नाहीतर आपल्या घरामध्ये गरिबी येण्यास कोणीही थांबवू शकत नाही. पुढील वस्तू आहे घरात कोळीची जाळी होऊ देऊ नका. अनाथ वाईट परिणाम होतात. सतत नात्यासंबंधामध्ये संकट येतात. वाईट वेळ येण्यास सुरुवात होते. वास्तुदोष निर्माण होतो. पुढील वस्तू आहे घरात वाहते पाण्याचे चित्र, अकराळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, उदास स्त्रियांचे स्त्रिये चित्रे, असे अनेक प्रकारचे विध्वंसक चित्रे असतील तर तात्काळ फेकून द्या, नाहीतर याचे अनिष्ट परिणाम भोगावे लागतात. घरात वादळ संकट निर्माण होतात. पती पत्नींमध्ये कलह निर्माण होतो. पुढील वस्तू आहे वापरात नसलेली कात्री, ब्लेड, धारदार वस्तू, शस्त्र, गंजलेल्या वस्तू तात्काळ घराबाहेर फेकून द्या. स्क्रॅपमध्ये टाका, पण त्या घरात ठेवू नका. धारदार शस्त्र असलेली वस्तू आपल्या घरामध्ये वादविवाद, भांडण तंटे करतात. बाहेरच्यांशी आपली भांडण तंटे झालीच म्हणून समजा. पुढील वस्तू आहे औषधे, कीटकनाशके, बाथरूम टॉयलेट स्वच्छ करणारे रसायने, मच्छर दूर करणारे कॉईल, सर्व प्रकारच्या वस्तू स्वयंपाकघरामध्ये, किचनमध्ये चुकूनही ठेवू नयेत. घराच्या बाहेर सुव्यवस्थित ठेवाव्यात, बंदिस्त ठेवाव्यात, नाहीतर याची निगेटिव्ह एनर्जी वास्तूमध्ये निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण झाल्यामुळे वाईट घटना घडण्यास सुरुवात होते. पण तुम्हाला हे गोष्ट पटणार नाही, पण या गोष्टी आपल्या घरात घडत असतातच, पण याकडे आपण लक्ष देत नाही. वेळ खराब आहे असे समजतो, पण असे काही नाही. या वस्तूंमुळेच या गोष्टी घडत असतात. पुढील वस्तू आहे काटेरी झाडे. ज्या झाडांना काटे असतात ते झाडे घरात चुकून सुद्धा लावू नका. प्रत्येकाला गुलाबाचे झाड आवडते. जर ते लावले असेल तर ते घराबाहेरच ठेवा. हौस मौस म्हणून घरामध्ये ठेवू नका, नाहीतर घरामध्ये वादविवाद कटकटी होतात. काटेरी झाडे लावल्यामुळे अनपेक्षित दुर्घटना घडतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होऊ शकते. आजारपण पाठीशी लागते. पैसा आणि धन गोष्टी वाया जातात. काटेरी झाडाप्रमाणे ज्या झाडांचे पान तोडल्यानंतर दूध चीक बाहेर निघतो अशी झाडेसुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नयेत.
पुढील वस्तू आहे तडा गेलेला फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही वस्तू चाललेले काम बिघाडवू शकते, प्रत्येक गोष्टीत अपयश आणू शकते. त्यामुळे तुटलेला फुटलेला चीर पडलेला आरसा तात्काळ बाहेर फेकून द्या किंवा तो व्यवस्थित काढून बाहेर फेकून तिथे नवीन आरसा लावा, पण चुकूनही आरसा घरामध्ये ठेवू नका. याचबरोबर घरामध्ये जर वादविवाद, कटकटी, नकारात्मक ऊर्जा होत असेल, भांडण तंटे होत असतील तर घरामध्ये देवाऱ्यामध्ये चुकून न कळत एकापेक्षा एकाच देवी देवतांच्या दोन मूर्ती आहेत का हे चेक कराव्यात. जर एका देवी देवतांच्याच डबल मूर्ती असतील तर त्या तात्काळ वाहत्या पाण्यात सोडून या. हे तुम्हाला कोणीही सांगितले नसेल, पण यामुळे देवी देवतांची कितीही पूजा केली तरी ते आपणास प्रकट होत नाहीत. देवाऱ्यामध्ये फक्त एकच मूर्ती असावी प्रत्येक देवांची.